नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता सहावी विषय समाज अभ्यास. या समाज अभ्यासाची लेखी प्रश्नपत्रिका चाळीस गुणांची कशा पद्धतीची असणार आहे, उद्याच्याला तुम्ही जो पेपर देणार आहात तो पेपर असणार आहे याच पद्धतीचा. चला तर मग लगेचच पाहूया इयत्ता सहावीचा समाज अभ्यास विषयाचा लेखी पेपर. पहा, प्रश्न पहिला असणार आहे, कंसात दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण कर. पहा, या ठिकाणी टिंबटिंब साम्राज्य हे प्राचीन भारतातील सर्वात मोठे साम्राज्य होते. कलिंग राज्याचा प्रदेश आजच्या टिंबटिंब राज्यात होता. वेरूळचे प्रसिद्ध कैलास मंदिर टिंबटिंब राजाच्या काळात खोदले. रामायण हे महाकाव्य टिंबटिंब ऋषींनी रचले. म्हणजे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्ही काय करायचे आहेत, आजच सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला उद्याच्याला त्याचा चांगला अभ्यास होणार आहे. योग्य जोड्या जुळवा. पहा, दिलेल्या पर्यायातून अचूक नावे लिहा. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. वाराणसी असे या शहराला नाव कसे प्राप्त झाले? त्यानंतर कोणत्या कालखंडातील इतिहासास मध्ययुगीन इतिहास असे म्हणतात? प्राचीन भारतात कोणत्या भाषामधून साहित्य निर्मिती झाली? त्रिसमुद्र तोयपित वाहन म्हणजे काय? सम्राट अशोकाचे लोकोपयोगी कामे सांगा. दोन गुणांचा प्रश्न आहे पहा. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. पंचायत समितीच्या सभा टिंबटिंबच्या अध्यक्षतेखाली होतात. जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी टिंबटिंब करतो. स्थानिक संस्थांच्या निवडणुका दर टिंबटिंब वर्षांनी होतात. त्यानंतर ग्रामपंचायत क्षेत्रातील व्यक्तींची पुढील गोष्टी मिळण्यासाठी कोठे जावे? छोट्या भावंडाच्या लसीकरणासाठी कोठे जावे? उत्पन्नाचा दाखला मिळण्यासाठी कुठे जावे? सातबारा उतारा आणण्यासाठी कुठे जावे? जातीचा दाखला मिळण्यासाठी कुठे जावे? हे तीन गुणांचा प्रश्न, हे चार दिलेत, यातले तीनच जरी तुम्ही लिहिले तरी तुम्हाला तीन मार्क त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दोन दोन नावे लिहा. महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र दोन नावं लिहा. नैसर्गिक संसाधने दोन नावं लिहा. गटात न बसणारा घटक ओळखा आणि त्याचा पर्याय क्रमांक चौकटीत लिहायचा आहे फक्त इथं. त्यानंतर ब आहे पहा, खालील प्रश्नांच्या उत्तराचा अचूक पर्याय पुढे चौकटीत बरोबरची खूण करा. ध्रुवीय प्रदेशात खालीलपैकी कोणत्या वनस्पती आढळतात त्या ठिकाणी टिक करायची पहा. पुढीलपैकी कोणत्या खडकांना इंधन म्हणून वापर करतात? इंधन म्हणून पहा म्हणजे कोळशाचं, त्याला टिक करायचे असं. प्रश्न पाचवा आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा. खनिजे म्हणजे काय? अरबी समुद्रातील खनिज तेला तेल क्षेत्राचे नाव काय? कोणत्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात? पहा, फक्त दोनच लिहायचे तीनपैकी. त्यानंतर पुढील विधाने चुकी बरोबर ते सांगा. स्तरित खडकांना प्राथमिक खडक असे म्हणतात. खनिज तेलास काळे सोने असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, नावे लिहा. महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र, ज जगातील महासागर. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? महाराष्ट्रातील पुढील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आणि दक्षिण कोकण.
फरक स्पष्ट करा. खनिज तेल आणि सौर ऊर्जा यांचा फरक स्पष्ट त्या ठिकाणी दोन मार्कासाठी आहे. अशा पद्धतीचे ही इयत्ता सहावीची समाज अभ्यासाची प्रश्नपत्रिका आहे आणि ही जी प्रश्नपत्रिका आहे ही अशाच पद्धतीची प्रश्नपत्रिका येणार असल्याने नक्कीच तुमच्या मित्रांना त्या ठिकाणी ती ही प्रश्नपत्रिका शेअर करा आणि तुम्ही देखील हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न व्यवस्थित करून जा, म्हणजे पाठ करून जा, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे मार्क त्या ठिकाणी या परीक्षेमध्ये मिळतील. सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण पाहिला त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.